पोलीस कॉन्स्टेबलच्या हत्येचा कट अखेर उलगडला आहे. त्या कॉन्स्टेबलच्या पत्नीनेच विवाहबाह्य संबंधाच्या कारणावरून त्याची हत्या केली. या हत्येमध्ये पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. त्यांनी अत्यंत चालाखीने हत्येचा कट रचला होता. धावत्या रेल्वेगाडीसमोर डेडबॉडी टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, परंतु मोटारमॅनच्या प्रसंगावधानाने त्या डेडबॉडीवरून रेल्वेगाडी धावलीच नाही आणि ही हत्या असल्याचे समोर आले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी 302मध्ये. आपण पाहत आहात क्राईम डायरी 302 आणि तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 1 जानेवारीच्या मध्यरात्री सर्वजण नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी करत होते. पोलिसांचा बंदोबस्त सर्वीकडे तैनात होता. पहाटे 5:15 वाजताच्या सुमारास ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावर ठाण्याहून पनवेलकरता रेल्वे निघाली. रेल्वेने आतापर्यंत रबाळे रेल्वे स्टेशन क्रॉस केला होता. पहाटे 5:30 वाजता रेल्वे घनसोली रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघाले. त्याचवेळी एका झुडपाच्या आडून 3 जण त्या मोटरमनला दिसले. यातील दोघांनी पांढरा शर्ट घातला होता तर तिसऱ्याने काळा शर्ट घातला होता. पांढरा शर्ट घातलेल्या दोघांनी काळा शर्ट घातलेल्या व्यक्तीच्या दोन्ही हातांना पकडले होते आणि ते गाडी येण्याची वाट पाहत होते. आपल्या गाडीमुळे धडक बसून कोणाचा मृत्यू होऊ नये म्हणून मोटरमनने जोरजोरात हॉर्न वाजवायला सुरुवात केली. काळा शर्ट घातलेला व्यक्ती झुकलेल्या अवस्थेत होता. गाडी आणखी जवळ आली आणि पांढरा शर्ट घातलेल्या दोघेही तिथून पसार झाले. तोपर्यंत मोटरमन जाधव यांनी त्यांची गाडी हळू केली होती. गाडीने कोणाला तरी हिट केला असा अंदाज त्यांना आला. त्यामुळे त्यांनी थोडी गाडी पुढे गेल्यावर गाडी थांबवली. जाधव यांनी गार्डच्या साहाय्याने खाली उतरून तपासणी केली असता एका व्यक्तीचा जखमी अवस्थेतील मृतदेह त्यांना आढळून आला. त्यांनी तात्काळ याबाबतची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. पोलिसांचे पथक घटनास्थळी आले. त्यांनी त्या व्यक्तीला स्टेशनला नेले. तेथून त्याला एका रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. दरम्यान हा व्यक्ती कोण आहे याची ओळख पटवण्यास सुरुवात झाली. पोलिसांनी घटनावरून सॅम्पल्स जप्त केले. मोटरमनने सांगितल्यानुसार हा हत्येचा प्रकार असल्याचे आतापर्यंत पोलिसांच्या निदर्शनास आले होते. पोलिसांनी त्याची बॉडी तपासली असता तो त्यांचा सहकारी विजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल असल्याचे धक्कादायक बाब समोर आली. आता विजय चव्हाण हा साधा कॉन्स्टेबल, त्याची हत्या करण्याची हिंमत कोणी केली असावी असा प्रश्न निर्माण झाला.
विजय याचे कोणी दुश्मन आहेत का याचा तपास पोलिसांनी सुरुवात केला. त्याचवेळी त्याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये एक बाब समोर आली. त्या रिपोर्टनुसार त्याची गळा आवळून हत्या झाल्याची बाब समोर आली. यानंतर पोलिसांनी लागलीच वाशी railway police ठाण्यात गुन्हा दाखल केला. विजय याच्या नातेवाईकांना बोलावण्यात आले. विजय हा घनसोली येथे राहत होता. पोलिसांची तपासाची चक्रे आता वेगाने फिरू लागली होती. पोलिसाचीच हत्या झाल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशन टीम आता तपासामध्ये गर्क झाल्या होत्या. त्यांनी माहिती काढली असता त्याच्या पत्नीचे तिच्या चुलत भावासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ तिचा चुलत भाऊ भूषण ब्रह्मे, त्याचा मित्र प्रकाश चव्हाण आणि 21 वर्षीय प्रवीण पानपाटील यांना ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी विजय याची पत्नी पूजा हिला देखील अटक केली. विजय चव्हाण याची नेमकी हत्या का करण्यात आली जाणून घेऊया. विजय याला त्याच्या पत्नीचे एका व्यक्तीसोबत विवाहबाह्य संबंध असल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे त्याची पत्नी पूजा घाबरली होती. तसेच तिला आता भूषण याच्यासोबतच राहायचे होते. या प्रकारामुळे तिने त्याचा काटा काढायचा ठरवला. 31 डिसेंबरच्या नावाखाली विजय याला प्रकाशने एका ठिकाणी बोलावले. तिथे त्यांनी एका कारमध्ये बसून दारूची पार्टी केली. त्यानंतर ते एका बुर्जीच्या स्टॉलवर गेले, बुर्जी खाल्ली. बुर्जी खाल्ल्यानंतर विजयला एका निर्जन स्थळी नेण्यात आले आणि तिथेच त्याचा गळा आवळून हत्या करण्यात आली. विजयचे शेवटचे ट्रान्झॅक्शन ऑनलाईन झाल्याने पोलिसांनी त्या स्टॉल परिसरातील CCTV footage तपासले. त्यामध्ये विजय आणि तिघे आरोपी दिसत होते. या प्रकरणाचा तपास आरोपींना हा रेल्वे अपघात दाखवायचा होता, परंतु मोटरमनच्या प्रसंगावधानाने त्यांच्या या हत्येचा कट अखेर उलगडला आहे. मित्रांनो, या प्रकरणात आता ही प्राथमिक माहिती समोर आली असली तरी ह्यामध्ये आणखी काही इनपुट्स ॲड होण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करू शकता. त्याचे कोणतेही पैसे किंवा काही.